लाईव्ह थ्रू काहीतरी सांगावं असं वाटतं. आज मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रातून मनोरंजन करत असतो. तुम्ही पण मला आजपर्यंत भरभरून साथ दिलेली आहे. तुमचं पण मनापासून मी प्रथम स्वागत करत आहे. प्रश्न आहे, मनोरंजन क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये कोण कुठल्या पद्धतीने मनोरंजन करतो हे आपल्याला माहीतच असेल. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का जीवनकाळ हा आपल्याला कसा जाईल याच्यावरती डिपेंड करायचं आहे. दृष्टिकोन हसून खेळून दिवस काढायचे आहेत. लाईव्ह येण्याचं कारण हेच का तुम्ही पण हसून खेळून दिवस काढा. जे पाठीचे दुःख असतील ते विसरून जा. पुढचं जे काय असेल ते आत्मसात करा. म्हणजे आपलं पाठीमागचं दुःख धरून चाललं तर आपण पूर्ण त्याच्यामध्ये गळून जातो आणि त्या आठवणी येऊन आपण दुःखात राहतो. तर तसं न करता आपण कसं राहिलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. जर तुम्ही माझा सल्ला घेत असेल तर तुमच्यासाठी चांगलाच आहे. आज वटपौर्णिमा आहे. आज माता बहीण ह्या वट वृक्षाची पूजा करायला गेल्या असतील आणि गेलेले होते आपण. आज संध्याकाळचे 7 वाजाच्या दरम्यान टायमिंग झालेले आहे आणि आपण हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. आज हिंदू धर्माच्या रूढीप्रमाणे सप्तजन्मी हाच मला नवरा मिळू दे, ही प्रत्येक स्त्रीची इच्छा आहे. त्याप्रमाणे स्त्री ही वरदान मागत असते वटवृक्षाकडे की मला पण माझा सात जन्मी हाच नवरा मिळू दे. तिला पण आशा आहे, कुठली तरी आशा आहे, हे आपल्या सर्वांना अवगत पाहिजे. ती तिकडे वरदान मागणार, भगवंता मला सात जन्मी असाच नवरा भेटतोय. तुम्ही तिकडून ती आली का तुम्ही इकडे येऊन तिला त्रास देणार, तुरड बनवलं, अमकं केलं, हे का तमकं केलं. आणि आपण स्त्री रूपात गेल्याच्या नंतर स्त्री पण पुरुष रूपात जाऊ शकते का? तिला महिला वर्गच हा रूप देवाने कस दिलेला नाही, तो का दिलेला आहे, का नाही दिलेला आहे? आज कुत्रासुद्धा आपल्या घरासमोर येऊन भिक्षा मागतोय, तो भिक्षा मागत नाही, तो आपली काहीतरी सेवा करतोय, पण आपण त्याला समजून मुक्या प्राण्याला आपण पण समजला. तशीच ती स्त्रीरूपाने आपल्या पत्नी म्हणून आपल्याकडं जी आत्ता भाग्यवती सौभाग्यवती आहे, तिचा पण आपण आदर करायला शिकलं पाहिजे. आज आपण आदरच केला नाही, प्रत्येक स्त्रीचा आपण आदरच केला नाही तर चुकीचं होईल. माता बहिणीला आपण सुरक्षित ठेवला पाहिजे. ती पण कुणाची तरी लेक आहे, आपल्या घरी आलेली आहे. आज तिचा मायबाप हा सारा आणि भाऊबंद हे सगळं तोडून आपल्याकडे आलेले आहे. का आलेले आहे? तिचं एक कर्तव्य आहे. मुलगी जन्माला आलेली तिला सासरवास हा करावाच लागतो आणि नवऱ्याच्या घरी जावंच लागतं. आज आपल्याला मुली होणार आहेत, आपलीही मुलगी कोणाच्या तरी घरी जाणारच आहे. तिला पण काहीतरी चांगलं होवं असं आपली पण इच्छा आहे. तसं पण आपल्या घरी जी आता नांदणारी बायको आहे, तिच्या पण वडिलांची काहीतरी इच्छा असेल का आपल्याला जावाई चांगला मिळावा, जावाईने आपल्या मुलीचा काहीतरी चांगला सांभाळ करावा. मुलगी चुकली म्हणून का तिला आपण, त्यांची मुलगी चुकली तर आपण का तिला लगेच फासावर लटकवणार? कधी कधी आपण पण चुकत असतो. आपण पण समजून घेतलं पाहिजे, तिने आपल्याला समजून घेतलं पाहिजे, आपण तिला समजून घेतलं पाहिजे. संसारामध्ये ही रथाची दोन चाके असतात, त्याप्रमाणे आपली ही दोन संसारामध्ये दोन चाके आहेत. एकाने इकडे ताणायचा प्रयत्न केला तर दुसरं चाक निघून पडल्याशिवाय राहणार नाही संसारात अजून, आणि त्यांनी संसाराची पूर्ण घडी बिघडणार. हे आपण पण लक्षात घेतलं पाहिजे. ज्याप्रमाणे एखादे बैल एका याला बैलगाडीला जुतले, एक बैलगाडीने समजा एखादी शिवळी जर मोडली साईडची, बैल जर एका साईडला गेला तर बैलगाडी ही एका बैलावर चालणारच नाही. त्यामुळे पण आपण पण परत अशी पद्धत आहे आपल्या या संसारात स्त्रीरूपाच्या पत्नी रूपाच्या आणि पुरुष रूपाच्या ही दोन चाकं आहेत आणि ही संसारामध्ये अति महत्त्वाची आहे. ही टिकली तरच आपला संसार सुखी होईल, हे लक्षात घ्या. मला बोलायचं खूपच आहे छंद, पण तुमच्या सगळं कथन करणं म्हणजे तुम्हाला असं वाटलं की मी यांचा चाहता वर्ग असून हे आम्हाला मार्गदर्शन चुकीचं देत आहेत, पण आपलं मनोरंजन हे तेवढ्या पुरतंच असायला पाहिजे, जेणेकरून कोणाला ठेच पोचू नये. ठेच पोचली तरी त्यांना समजवाचा वाहून घेतलेली आहे. आणि मी कला जपण्यासाठी मी हा यूट्यूबच्या माध्यमातून कुठल्या अनेक कुठल्या कलावंताच्या माध्यमातून मी कला करत आहे. त्याला माझी काय कोणाशी कुठलीच भेदभाव नाही की बाबा हे का करतो ते का करतो, कोणाशी हे करायचं नाही. एक मनोरंजन ह्या दृष्टीने मी हे सगळं करत असतो. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करायला शिका. आणि जर कोणी आमच्या ह्या चॅनलवर नवीन कोणी असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अखंड भारतामध्ये आपण बघत आहे की आपला हिंदू वर्ग हा खूपच प्रेमळ आहे, खूपच म्हणजे सांगून फायदा नाही. आज वटपौर्णिमेचा दिवस आहे. वटपौर्णिमेचा आज कितीतरी स्त्री हा सौभाग्यवती आहे, ज्यांचा ज्यांचा पण हे कुंकू कपाळाला नसेल, आज त्या स्त्रिया रडत आहेत की माझा पण नवरा असता तर मी पण वटपौर्णिमेला सुवासिनी म्हणून आज पूजायला गेले असते. हेच मला दुःख वाटतं. आज मी अनुभवलं, आमच्या इथे पण काही परिसरामध्ये काही स्त्रिया ह्या कुंकू पुसलेले आहे, म्हणजे त्यांचे नवरे वारलेले आहेत. हा दिवस किती महत्त्वाचा आहे तो आज मला जाणवला आहे. काही स्त्रियांचे नवरे मयत झाल्यामुळे हुंदका देऊन रडत आहे आजच्या दिवशी तरी. त्यांना आता आठवण आली आहे का बाबा आज आपला नवरा असता तर आपण पण सर्व सुवासनी म्हणून आज वटपौर्णिमा करायला फेऱ्या मारायला वृक्षाला गेले असते आणि देवाकडे काहीतरी मागितलं असतं, पण त्यांचं ते नशिबी नाही म्हणून ते रडत आहेत. तर हा योग आहे कोणा पण येऊ नये, कुठल्या तमाम माझ्या माया बहिणीवरती येऊ नये, ही माझी अपेक्षा आहे. माझ्या माया बहिणीला एकच सांगणं आहे की घरात चिडचिडेपणा वागू नका, नवऱ्याशी वाईटपणा कधी वागू नका, सासू सासऱ्याशी कधी भांडू नका. हीच माझी बोलण्याची इच्छा आहे. जर तुम्हाला पण हा माझ्या शेअर करायचा असेल तर कोणातरी शेअर करा आणि सांगा. आणि मी जे मनोरंजन करतो विविध व्हिडिओमधून ते अतिमहामोलाचं आहे आणि एकदम म्हणजे हसण्यासाठी खेळण्यासारखं आहे, पण वैशिष्ट्य तसं काही नाही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नाही. कारण आपण जर लोकांचं मनोरंजन केलं तर आपले लोक नाव काढणार आहे, आपले लोक ओळखणार आहे आपल्याला. जर आपणच कोणाचं क्षेत्रातून कुठे अनुभूती मिळवली नाही तर आपल्याला चार लोक ओळखणार नाही. कुठेतरी आज मी जातोय मला ओळखतात का, का का हो, तुम्हीच का Balu Nikhade? होय, मीच Balu Nikhade. अहो, तुमचे आम्ही व्हिडिओ रोज बघत असतो, मनोरंजन म्हणून बघत असतो, खूपच छान असतात. तसंच आवा आम्हाला भेटत जाते. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि इतरांना पण सबस्क्राईब सांगा. ओके, धन्यवाद. व्हिडिओ एंड होतोय आणि पाऊस आल्यामुळे मी हा व्हिडिओ संपवला. नमस्कार मंडळी, thank you. हे बघा, खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा बंद करायला लागलेला आहे.